श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्त हो, आजच्या ब्लॉगमध्ये किंवा आजच्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सेवा नाही की उपाय नाही की काही नाही, आज फक्त तुम्हाला swamisandesh जो आहे तो देण्याचा एक प्रयत्न करेल. कारण बरेच लोक आता PRAKATDIN येणार आहे म्हणून सेवा करत असतात, उपाय करत असतात, बरेचसे पारायण करत असतात आणि कुठली तरी आशा बऱ्याच लोकांना लागलेली असते की आपण काम जे असतं ते महाराज नक्कीच करतील, या सेवेने महाराज पूर्ण करतील, त्या सेवेने महाराज पूर्ण करतील किंवा महाराजांची ही सेवा केली म्हणजे माझं असं काम होईल. त्यासाठीच तुम्हाला एक swamisandesh घेऊन आलेली आहे आणि नक्कीच जो swamisandesh मी सांगणार आहे त्याचं अनुकरण करायचा नक्कीच एक प्रयत्न करा. हा अनुकरण केल्यानंतर जे काही मेसेज मी देणार आहे किंवा संदेश महाराजांचा देणार आहे तो जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आणला तर नक्कीच महाराज तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या आयुष्यात बदल घडल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या स्वतःमध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही, एवढा मी तुम्हाला शब्द देते. मात्र महाराजांनी आपल्यात आणलेला बदल हा करणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यासाठीच आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा, माहिती जाणून घ्या, व्यवस्थित संदेश जो आहे त्याचा अर्थ पूर्ण घ्या आणि आपल्या आयुष्यात बदल करण्याचा एक नक्कीच प्रयत्न करा. आपण विविध प्रकारच्या सेवा करत असतो, उपाय करत असतो, पारायण करत असतो. मात्र तुम्हाला सांगते, बरेच लोक काय करतात, swamisandesh ऐकतात आणि तिथे सोडून देत असतात. तर असं न करता त्या संदेश जो असतो त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये करायचा असतो, त्याचं अनुकरण आपल्या जीवनामध्ये करायचं असतं. आणि जे भक्त आपल्या स्वामींनी सांगितलेला संदेश जो असतो त्यावर चालतात, त्याचं अनुकरण जे लोक करत असतात त्यांच्या जीवनामध्ये स्वामी महाराज नक्कीच बदल घडून येत असतात. असो, तर आपण आज बघणार आहोत की आपल्या आयुष्यामध्ये कोणते बदल करायचे, आपला महाराजांचा संदेश आपण कशा प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये आणायचा, ते आपण सुरुवात करूया. आपल्या डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती असते किंवा मग फोटो असतो. आता स्वामींचा मूर्ती असो किंवा फोटो असो, कुठलीही असू द्यात, त्याला आपल्याला काही फरक पडत नाही. पण मात्र स्वामींचं अस्तित्व आपल्या आयुष्यात असणं खूप महत्त्वाचं असतं. जणू काही स्वामी आपल्यासमोर उभे आहेत आणि जणू काही स्वामींना आपण आलिंगन देत आहोत, अशा प्रकारे आपल्या मनात भाव ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. आणि आपण हा भाव जर आपल्या मनात ठेवला तर नक्कीच महाराजांचं दर्शन आपल्याला घडत असतं. म्हणून आपल्यासाठी महत्त्वाचं कुठली मूर्ती आहे, कुठला फोटो आहे ते महत्त्वाचं नसून तर आपल्या महाराजांचं अस्तित्व असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि जो व्यक्ती, जो सेवेकरी आपल्या आयुष्यामध्ये महाराजांचं अस्तित्व जे असतं ते मान्य करतो, तो नक्कीच एक दिवस महाराजांच्या चरणी जात असतो आणि त्याला महाराज नक्कीच भेटत असतात. ही शाश्वती स्वतः महाराजांची आहे. आता महाराजांचा पहिला संदेश म्हणजे कोणता, तर महाराज नेहमीच आपल्याला सांगत असतात की आप मी तुमच्या अवतीभोवतीच असतो, मी तुमच्या अंतरात्मामध्ये असतो, तरी देखील आपण महाराजांना बाहेर शोधत असतो. महाराज नेहमी बोलत असतात, अरे काय इकडे तिकडे बघतोस, कधीतरी अंतरात्मामध्ये बघत चाल किंवा स्वतः आपण दुसऱ्याचा आत्मा जो असतो समोर व्यक्तीचा, त्या आत्म्यामध्ये मला बघत चाल. पण मात्र आपण ते न करता आपण महाराजांना शोधत असतो. इतर व्यक्ती आपल्या समोर असतात किंवा आपण स्वतः देखील आपल्यामध्ये महाराज असतात तरी देखील आपण ते बघत नाही. तर कधीही ही चूक करू नका. पहिला संदेश म्हणजे हा असतो की महाराज कधीही केव्हाही कोणत्या रूपात येतील ते आपल्याला माहिती नसतं आणि हाच संदेश आपण इथे सोडून देत असतो. दुसरा संदेश म्हणजे स्वामींच्या सेवेत आणि स्वामींच्या वाटेवर आपण चालत असताना स्व अनुभवातून मी तुम्हाला सांगेल की आपण छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या तुम्हाला आज सांगणार आहे. स्वामी सेवेत श्री स्वामी समर्थ जे महाराज आहेत आपली भरपूर परीक्षा घेत असतात आणि ते आपला संयम बघत असतात, परीक्षा बघत असतात. ते आपला संयम बघत असताना आणि परीक्षा घेत असताना आपल्याला भरपूर अडचणी येतात, संकट देखील आपल्याला निर्माण करत असतात. पण मात्र तुम्हाला सांगेल, बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवा ही जी असते ती खंडित होत असते आणि बरेच सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडून देखील देतात. हे बऱ्याच लोकांचा अनुभव असेल. जे कोणी माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना आवर्जून सांगेल, तर ही चूक जी आहे ती कधीही करू नका आणि हे मात्र चुकीचं ठरत असतं. ते कंटाळतात, आपल्या प्रारब्धाला स्वतः कंटाळतात आणि स्वामी सेवा मात्र सोडून देतात. ही मोठी सगळ्यात मोठी चूक असते. आपण का विसरून जातो की संकट कितीही मोठं असलं तरी त्या संकटांहून सगळ्यात मोठे बघितले तर आपले स्वामी असतात, आपले ब्रह्मांड नायक असतात. म्हणून कधीही न डगमगता तुम्ही स्वामी मार्गात चालत राहा, स्वामी सेवेत चालत राहा. कारण स्वामींनी जर आपला एकदा हात पकडलेला आहे तर हे विसरू नका, तर ते आपला हात कधीही सोडत नाही. कितीही मोठं संकट येऊ द्या तरी देखील ते आपला हात कधीच सोडत नाही. नेहमीच ते आपल्या पाठीशी उभे राहतात, खंबीरपणे उभे राहतात. म्हणून आपल्याला कितीही मोठं संकट आलं, कितीही अडचणी आल्या तरी देखील आपण महाराजांची जी सेवा असते ती सोडू नका. नाहीच काही तुमच्याकडून होत असतं बघा, भरपूर अडचणी येतात, संकट येतात आणि बरेचशा अडचणींना आपल्याला सम-, सामोरे जावं लागतं. पण सगळ्यात सोपी जी सेवा असते आपली मानसिकता सेवा करायची नसते, पण मात्र नामस्मरण अशी सेवा आहे महाराजांची की नामस्मरण आपण करू शकतो. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र तुमच्या मुखात असू द्या तर महाराज नक्कीच तुमच्या संकटांची तीव्रता जी असते ना ती कमी करत असतात आणि आपल्याला बळ देत असतात. नंतर आपल्या ओंजळीत इतकं सुख देतात की ते सुखाची आपण कधी कल्पना देखील करू शकत नाही. म्हणून तुम्हाला सांगेल तर दुसरी चूक जी असते ती आयुष्यात कधीही आपण करू नये. स्वामी सेवेत आहोत तर भक्कमपणे आपण उभं राहायचं, न डगमगता आपण स्वामींवर विश्वास ठेवून उभं राहायचं असतं. महाराज आपली जी परीक्षा घेत असतात त्याला आपल्याला सामोरे जायचं असतं. आपले प्रारब्धाचे भोग आपल्याला भोगायचे असतात.
त्या महाराजांचा पुढचा संदेश मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपण स्वामी सेवेत आल्यानंतर तुम्हाला सांगेल, रोज रात्री झोपण्यापूर्वी आपण स्वामींजवळ एकच प्रार्थना करायची किंवा स्वामींजवळ आपण पाच मिनिट का असेना आपल्याला बसायचं आहे आणि महाराजांना सांगायचं की हे स्वामी राया, हे घर जे आहे ते तुमचेच आहे आणि मीही तुमचाच आहे. जे तुम्ही ठरवतात ते माझ्या भल्यासाठी होत असतं. काही करा पण मला विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा तुम्ही करून घेताय त्यात खंड पडू देऊ नका. या प्रकारे आपल्याला मनापासून तिथे बसून महाराजांना सांगायचं आहे. न कळत काही चुका आपल्याकडून होत असतील तर महाराजांना ते आपण स्वतःहून सांगायचं आहे. महाराजांना सांगायचं की हे स्वामी राया, न कळत काही चुका तुमच्या बाळाकडून होत असतील तर त्या चुकांना स्वामी राया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष निर्माण होत असेल, तिरस्कार ठेवून देऊ नका माझ्या मनाला, असं महाराजांना आपण सांगायचं आहे. कोणाविषयी राग येत असेल मला तर तो राग काढून टाका आणि सर्वांशी प्रेमाने राहण्याची मला बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा. हे वाक्य जर तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी महाराजांना बोलले तर तुम्ही स्वतः बघा की तुमच्या मनात किती बदल होत असतो, तुमच्या वागण्यामध्ये किती बदल होत असतो आणि आपल्याला किती बळ स्वामी देत असतात. हे सुद्धा तुम्ही एक स्वामी संदेश म्हणून घ्या आणि नक्कीच करून बघा. पुढचा संदेश म्हणजे तो कसा बघा, आपण उपवास करा नका करू. महाराज म्हणतात की तू उपवास कर किंवा नको करूस, मात्र मर्जी तुझी आहे, तुझी इच्छा आहे. तुझी तब्येत जर साथ देत नसेल तर तू उपवास नको करू, मला उपवास नको, पण मात्र जिभेवर तुझा ताबा नाही ठेवला, नाही जमलं तुला ठेवायला तरी चालेल, पण सांगू तुला, तुझ्या मोहांवर मात्र विजय मिळवला पाहिजे. तुला मोह कुठल्याही गोष्टीचा राहू देऊ नको. हा देखील एक महाराजांचा एक संदेश म्हणून घ्या, नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडेल. पुढचा महाराजांचा संदेश, तू मठात जा किंवा नको जाऊस, इच्छा तुझी. तुला जमत असेल वेळ तर नक्कीच जा, नाही जमत तर नको जाऊ. तिथे नमस्कार केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र विजय मिळव आणि बघ तुला जमतंय का माझ्या मार्गात येणं. कारण महाराजांना या गोष्टी नव्हे तर आपल्या मनामधला जो अहंकार असतो तो स्वाहा करायचा असतो. महाराजांना अहंकार रूपी जे सेवेकरी असतात ते आवडत नाहीत. म्हणून तुम्हाला सांगेल, तुमच्या मनातील अहंकाराचा स्वाहाकार करायला शिका आणि नक्कीच महाराज तुमच्या पाठीशी सदैव उभे राहतील, हा मी तुम्हाला शब्द देते.
तर हे काही संदेश जे होते, छोटे छोटे अगदी संदेश आहेत बघा, ते संदेश जर महाराजांच्या रूपात तुम्ही घेतले तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये बदल घडायला मदत होईल आणि नक्कीच तुम्हाला सांगेल महाराज सदैव तुमच्या पाठीशी उभे राहतील. तर असे छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. महाराजांचे संदेश जे असतात संदेश रूपात तुम्ही घ्या, नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडेल. चला मग सांगितलेले संदेश मी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.